स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून हकालपट्टी केलेले रविकांत तुपकर यांनी आज पुण्यात महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडीची स्थापना करत असल्याची घोषणा केली. याबरोबरच या आघाडीच्या माध्यमातून येत्या विधानसभा निवडणुकीत पंचवीस जागा लढणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून रविकांत तुपकर यांची हकालपट्टी केल्यानंतर आज रविकांत तुपकर यांनी शेतकरी चळवळीची पुढील दिशा ठरवण्यासाठी महत्त्वपूर्ण बैठक घेत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राज्यातील विविध छोटे संघटना तसेच पक्षांना एकत्र करत राज्यात तिसरी आघाडी करत महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडी करत राज्यातील पंचवीस जागा लढवणार असल्याचे घोषित केले. पुण्यात झालेल्या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही घोषणा केली. यावेळी रविकांत तुपकर म्हणाले की चळवळीचं काम पुढे न्यायचं आहे आणि राज्यातील तरुणांना एकत्र आणायचं आहे, तसेच छोटे पक्ष असतील त्यांना सोबत घेऊन आम्ही तिसरी आघाडी करणार आहोत. मला स्वाभिमानी संघटना सोडायची नव्हती, पण त्यांनी माझी हकालपट्टी केल्याने मी आज अशा पद्धतीने निर्णय घेतला आहे. आज आम्ही चळवळीचं नुकसान करत नसून शेतकरी चळवळ पुढे घेऊन जात आहे. मला आज जे सांगत आहेत ते अत्यंत चुकीचं असल्याचं यावेळी तुपकर म्हणाले. ते पुढे म्हणाले की पुण्यात आज राज्यातील विविध भागातील पदाधिकारी यांची बैठक घेण्यात आली, ज्यात अनेक विषयांवर चर्चा झाली. माझ्या बाबतीमध्ये पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन राजू शेट्टींच्या सांगण्यावरून संघटनेपासून मला वेगळं केलं आहे. आज जवळपास चार तास चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर काही महत्त्वाच्या निर्णयांपर्यंत आम्ही पोहोचलो आहोत. राज्यातील तरुणांना एकत्र करत त्यांना एका ठिकाणी येत आम्ही तिसरा पर्याय देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी राजू शेट्टी आणि जालिंदर पाटील यांनी केलेल्या आरोपांना उत्तरं दिली.
महाराष्ट्रातल्या शेतकरी चळवळीची दशा दिशा आंदोलनात्मक आणि राजकीय कशी असली पाहिजे याच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आज पुण्यामध्ये आम्ही बोलावलेली होती. यामध्ये महाराष्ट्राच्या सत्तावीस जिल्ह्यातनं प्रातिनिधिक पदाधिकारी या ठिकाणी आले होते. जवळपास तीन चार तास आमची बैठक चालली. शंभर लोक निमंत्रित होते, पण जवळपास चार पाचशे लोक या बैठकीला आले स्वतःहून आणि एक चांगली बैठक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमची झाली. मला राजू शेट्टींनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून बाजूला केलं, हकालपट्टी केली. त्याच्यानंतर ही बैठक, या बैठकीमध्ये अनेक चर्चा आमच्या झाल्या आणि मला संपवण्यासाठी कुणी किती जरी प्रयत्न केला तरी मी संपणार नाही. मी लढणारा कार्यकर्ता आहे, मर्दासारखा आजपर्यंत बावीस वर्षात लढलो, पुढे लढत राहीन. या बैठकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जे तरुण अतिशय प्रभावशाली पद्धतीनं काम करतात, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात, वेगळ्या वेगळ्या छोट्या मोठ्या संघटना, सामाजिक संघटना, छोटे मोठे पक्ष यांना सोबत घेऊन एक महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडी आम्ही आज स्थापन केलेली आहे आणि राज्यामध्ये पंचवीस जागा या माध्यमातून विधानसभेच्या लढवण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे. लवकरच सोयाबीन, कापूस, कांदा, ऊस, दुधाच्या प्रश्नावर धानाच्या प्रश्नावर एक पीक विमा कर्जमुक्तीच्या प्रश्नावर एक राज्यव्यापी आंदोलन उभं करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला. मी स्वतः महाराष्ट्राचा दौरा करणार आहे आणि एक निर्धार यात्रा महाराष्ट्रात काढून शेतकऱ्यांमध्ये चेतना जागून शेतकऱ्याच्या तरुण पोरांना एकत्रित करून शेतकऱ्यांची एक पॉलिटिकल वोट बँक उभी करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे आणि एक व्यापक आंदोलन राज्यव्यापी, एका पिकापुरतं नाही तर सर्व पिकांना डोळ्यासमोर ठेवून एक राज्यव्यापी आंदोलन आम्ही भविष्यकाळामध्ये लवकरच उभं करणार. म्हणजे आम्हाला राजकीय महत्त्वाकांक्षा आहे आणि मग त्यांना राजकीय महत्त्वाकांक्षा नाही का प्रत्येक वेळी खासदार व्हायची? आता मला सांगा, आता हे जे आमच्यातलं झालं याच्यात कुठल्या पक्षाचा संबंध काहीच नाही आहे. आमचं तर पाच वर्षापासून वैचारिक घुसळण सुरू आहे. मग आम्ही कुठं सोडली? यांनी काढलं आम्हाला. मी सोडून गेलो असतो तर मग माझ्यावर आरोप तुम्ही करायला पाहिजे कोणी पण, म्हणजे त्यांनी पण मला काढलं, सदाभाऊला काढलं, देवेंद्र भुयारांना काढलं, त्यांनी काढायची वाट कशाला बघायची? आम्हाला जायचं असतं तर आम्ही कधीच गेलो असतो ना. पण त्यांनी तरी का काढावं? माझं म्हणणं आहे, एवढी सगळी यादी आहे, ही यादी, हे सगळे लोक मूर्ख आहेत का हो? हे सगळे सगळे संघटनेपासून बाजूला गेले, हे सगळे येडे आहेत. अरे यांचं दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष संघटनेत काम आहे. बावीस वर्ष एखाद्या विषयासाठी समर्पित भावनेनं काम करणं. आम्हाला बायको विचारत नसेल का दोन महिने तू घराच्या बाहेर आहे? आमचे लेकरं आम्हाला विचारत नसतील का की तुम्ही दोन दोन महिने बाबा तिकडे राहता? माझ्या पोरींना लोकसभेत इंटरव्ह्यू देताना माझ्या पोरीने सांगितलं की आमचे बाबा आमच्या वाट्याला कधीच येत नाही. मग तुम्ही काम करणाऱ्या कार्यकर्त्याची बाजू समजूनच घेणार नाहीये का ते? कार्यकर्ता गाव पातळीवरचा असो का कार्यकर्ता तालुका पातळीवरचा असो, त्या कार्यकर्त्याचं पण काहीतरी जगणं असतं, त्याचाही घरातला संघर्ष असतो, त्याचाही बाहेरचा संघर्ष असतो. त्याचं जगणं, त्याचं म्हणणं कधी नेतृत्व म्हणून तुम्ही समजून घेणार आहे की नाही घेणार आहे? त्यांनी जर तुम्हाला आरसा दाखवायचा प्रयत्न केला एखाद्या कार्यकर्त्याने की त्या त्याच्यावर डायरेक्ट समिती नेमून हकालपट्टी करायची. मग दोन हजार चौदाला अनेक कार्यकर्ते अपक्ष लढले, संघटनेच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतली, मग त्यांच्यावर कुठे समिती नेमली? सदाभाऊंची संघटना सोडून जाण्याची इच्छा नव्हती, मी त्याच्यातला साक्षीदार आहे, कारण मी प्रत्येक गोष्टीतल्या घडामोडीतला मी ॲक्टिव्ह मेंबर होतो. सदाभाऊंना जायचं नव्हतं, फक्त सदाभाऊंचं म्हणणं असं होतं की तुम्ही आलाय सरकारमध्ये लगेच बाहेर पडताय, थोडा सरकारला वेळ द्या, संधी द्या. आणि यांचं म्हणणं होतं की लगेच बाहेर पडा. आणि मग ते साताऱ्याला सह सहपालकमंत्रीपद सदाभाऊला म्हणजे मला न विचारता दिलं वगैरे वगैरे त्या गोष्टी झाल्या. पण सदाभाऊंची संघटना सोडायची इच्छा नव्हती त्यावेळेला. अशाच पद्धतीनं ते समिती नेमान, कमिटी नेमान, हजर व्हा आणि मग ते हजर होऊन म्हणणं मांडा. आम्ही काय पगारी कार्यकर्ते आहोत का? आम्हाला काय लाख रुपये पेमेंट मिळतं का याचं हजर व्हायला? अरे आम्ही समर्पित भावनेनं काम करतोय. सदाभाऊ हजर झाले तर सदाभाऊकडे मंत्रीपद होतं आणि ते संघटनेच्या भरोशावर त्यांना, संघटनेच्या कोट्यातनं त्यांना दिलं होतं, त्यामुळे ते हजर झाले. मी लाल दिवा सोडलेला होता, मी राजीनामा दिला होता आणि समितीसमोर कुणाच्या यायचं हो?
कुणाची समिती मला सांगा, ज्यांच्या अंगावर एकही पोलीस केस नाही, ज्यांनी कधी जेलमध्ये गेले नाही. राजू शेट्टींची अशी व्याख्या आहे की जो जास्त वेळा जेलमध्ये जाईल, जो जास्त पोलिसांचा मार खाईल, जास्त संघटनेला फुल टाइम देईल, तो नेता असतो. आता सतीश भैया तर राष्ट्रवादीशी अटॅच येत नव्हते, कुठे संघटनेत आहेत आमच्या, मग ते आमची उलट तपासणी करतील काय? मग दोन शिवसेनेचे घ्या समितीत, दोन काँग्रेसचे घ्या, दोन राष्ट्रवादीचे घ्या, आणि आम्हाला तपासा की वीस बावीस वर्षात तुम्ही आम्ही काय काय कशी केली. एवढं शिल्लक राहिलं आमच्या आयुष्यात आता.